इज्जत गेली तुला घरी आणि तो शिव्या दिल्या बाबाला. ओळखतात तरी का तुला?
सगळ्यांना हाय. तर हा सेकंड पार्ट आहे. सगळ्यांचे स्वागत आहे Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता तुम्हाला इथे थोडेसे कपडे वगैरे दिसत आहे, बॅग दिसते. तर आपली पॅकिंग करायची आहे. तर आम्ही कुठे जाणार आहे तर व्हिडिओ संपूर्ण बघा. तर व्हिडिओच्या तुम्हाला आता मध्ये कळलंच तर कुठे चाललोय. तर आता थोडेफार ह्या बॅगमध्ये भरून ठेवले, काही ह्या बॅगमध्ये भरायचे आहे. तर छान मस्त सरप्राईज असेल तुमच्या सगळ्यांसाठी. आणि आई, मी, मम्मी, सईचे पप्पा आणि सई, आम्ही एवढे सगळे काही चाललो आहे. हो, फुलं कशाला गोळे केले बाबड्या?
अरे पण ते आपल्याला जायचं होतं ना म्हणून मी डोळ्यात केले.
गोळा नाही करायचे ते, तसेच पूजा राहू दे. अजून ज्याच्या बाप्पाची आरती करायची, नैवेद्य द्यायचा आहे.
मला फुलं जाते.
नको ना गोळा, मग खराब नाही केली डिझाईन?
नाही.
आणि जाय मग तिकडे जा आता, मी बोलते.
खेळायला भेटले.
हा, ठीक आहे, इथं नको खेळू ना, बेडमध्ये खेळायचं. चला तर तुम्हाला आषाढी एकादशीचा व्हिडिओ आला आणि काही शॉपिंग वगैरे केली आहे ते नेक्स्ट पार्टमध्ये येईल तुम्हाला. कारण आता आमची जायची तयारी, व्हिडिओ एडिटिंग वगैरे भरपूर काय असतं कामं, तर ते करायची होती. हे तूच केलंय सगळं.
केलंय.
चला आता मी पॅकिंग करते, पॅकिंग झाल्यानंतर भेटू. सईचे पप्पा. सईचे पप्पा इकडे बा, किती ओले झाले. मी जास्त झाले. सई पाहिलं ना किती ओले झाले. तू म्हणत होती ना यायचं यायचं, बघितलं का मम्माकडं? हे बघा, एवढ्या पावसात गेलो होतो आम्ही, मग काम होतं म्हणून गेलो होतो, कामा व्यतिरिक्त जाणार नाही. एवढ्या पावसामध्ये खाऊ घेण्यासाठी गेलो होतो आम्ही. मागच्या गॅलरीत टाका, नाही तर इथंच आठवा ना. आमचं सगळ्यांचं फराळाचं झालं आणि मग आम्ही निघालो. आमचं आवरल्यानंतर बॅगा वगैरे पण भरलेल्या होत्या. आणि आता पहिले ना सईचे पप्पा आईला ना स्टँडवरती सोडून येतील. तर चला आता आहे ना आम्ही ना निघालो आहे आणि आमचे मामा उद्या येणार आहे. तर आता आम्ही निघालो आहे आणि आईला आणि सईला सोडून आले मिस्टर. आता मस्त रेडी झाले, घरातलं पण आवरून घेतले, थोडेफार कपडे ओले तर घरात टाकलेले आहे. चला मिस्टर यायचं, चला. मिस्टरांना खूप टेन्शन आहे का रात्रीचा प्रवास करायचा. तर रात्रीचा प्रवास होता आणि जाताना ना मी देवाचं दर्शन घेतलं की आमचा प्रवास एकदम सुखरूप होऊ दे. आणि तर देवाच्या पाया वगैरे पडून तर पूजा वगैरे मग तशीच होती. म्हटलं आता आल्यानंतर आवरू वगैरे. आणि मग आम्ही तिथे स्टँडवरती आलो. मग पप्पांचाही कॉल आलेला होता, पप्पांसोबत मम्मी बोलत होती. मम्मी पण सगळं आवरून आली होती. सौरभ साक्षी बहिणी आम्ही ते मम्मीला सोडवायला आले होते इथे. आणि जरा वेळ आम्ही त्या गप्पा मारल्या. थोडासा आहे ना बस यायला उशीरच झालं होतं ना, मग आम्ही ना 11 सव्वा अकरापर्यंत तिथेच होतो. तर इथे आम्ही सगळे उभे राहून बसची वाट बघतोय, आमच्या गप्पा चालू आहे. आणि सईत आता कंटाळली होती. सईचं पुढं तुम्ही बघशाल चेहरा, तर वाट बघून बघून कंटाळली. कधीही आणि कधी आमचा प्रवास सुरू होईल असं सईला झालं होतं. तर बहिणीने ते काही आले नव्हते. तर हे बघा सौरभ भाऊ आणि बहिणीने फक्त मम्मीला सोडवायला आलेले होते. तर छान मस्त सगळ्यांचा एक उत्साह होता जाण्याचा, कुठे काय, तर तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. आणि ही बघा आपली लाडकी सई कशी बसली आहे, वाट बघते ती बस कधी येईल. आणि आता आली पण होती. तर आता आम्ही कुठे जाऊ काय जाऊ, तर तुम्हाला आता जे व्हिडिओ येतील ते तुम्हाला समजणारच आहे. आणि एकदम छान मस्त असे व्हिडिओ असणार आहे. तर ज्या त्यांनी चॅनलला सबस्क्राईब नसेल करेल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आता आम्ही बसलोय आणि थोडीशी लेटच झाली बस. आणि खाली ना आई आणि मम्मी बसलेले आहे इथे, वरती मग आम्ही बसलो कारण वरती त्यांना काही चढता आलंच नसतं. आणि आता आमचा प्रवास चालू झालाय. आता किती 7 तास लागेल ना?
7 तास लागेल. आपण 6 वाजे 5:30 6 पर्यंत पोहोचू.
तर चला आता आमचा रात्रीचा प्रवास होता आणि स्टँडवरती मग ना आम्हाला घ्यायला पण आले होते. तर कोण कुठे चाललो आहे, तर आम्ही चाललो आहे माझ्या मामा सासऱ्यांच्या घरी. आणि सईचे पप्पा म्हणजे पहिल्यांदाच मामांच्या घरी चाललेले होते. खूप छान मस्त आमचं आहे ना असं पाहुणचार झाला, मस्त छान. पहिल्यांदा गेलो ना तर तुम्ही बघशाल पुढे व्हिडिओमध्ये त्यांनी औक्षण वगैरे सगळं काही आमचं केलं. आणि आम्ही पण म्हणजे आता निवांत झोपून आलो होतो. प्रवास म्हणजे आमचा छान झाला एकदम. आणि जिथे गेलो होतो ना तिथे पण एकदम छान असं वातावरण होतं मस्त. त्यानंतर आम्ही फिरायला पण गेलेलो होतो, ते पण तुम्हाला व्हिडिओ येणार आहे.
माझं शाना बाळ आहे.
तू झोपली होती का ग? तू झोपली होती का?
म्हणा मग ती बाई झोप आली होती आम्हाला, है ना?
तर म्हणजे मिस्टरांच्या मामांचं घर आहे हे. तर मिस्टर म्हणजे मामांचे मोठं मुलगा आलं होतं आम्हाला घेण्यासाठी. आणि हे बघा, आमचे छान असं स्वागत झालं. खरंच खूप छान वाटलं आणि एकदम छान, म्हणजे त्यांचा स्वभाव वगैरे खूप मस्त होता. आणि म्हणजे मी पण पहिल्यांदाच गेली ना, तर असं पहिल्यांदा गेल्यासारखं अजिबात काही वाटलं नाही, एकदम आपलं घर असंच वाटलं. तर मस्त आम्ही 2 दिवस तिकडे राहिलेलो होतो, कारण त्यांचाही खूप आग्रह होता की तुम्ही या या. आम्ही मग आता 2 दिवस म्हटलं चला, सईला पण थोडंसं फिरून आणायचं होतं, तर आम्ही गेलो होतो फिरण्यासाठी. या आहे त्या मामी आणि मामा आहे ना म्हणजे जॉबवरती गेलेले होते. मग रात्री आल्यानंतर तुम्हाला बघायला भेटेल. आणि सगळ्यात मेन म्हणजे त्यांचं देवघर वगैरे खूप छान आणि एकदम असं घरामध्ये ना एकदम असं प्रसन्न वातावरण वाटत होतं. आणि आईंचं आता आवरलेलं होतं, तर आई मेकअप चालू होता त्यांचा, आईंचा करायचा. आई ना आईचा 1-2 वेळेस आलेल्या इकडे त्या. त्यांना सईचे पप्पा आज पहिल्यांदाच आले. तर हा इकडे एक रूम आहे, किचन आहे आणि पुढे हॉल पण एकदम असं एकदम टापटीप. मला तर खूप जास्त आवडलं त्यांचं घर. तर चला आता आम्ही तिथे गेल्यानंतर पहिले आम्ही फ्रेश झालो आणि मग त्यांनी बाहेरून पण नाश्ता मागवला आणि त्यांनी घरी गुळांबा केलेला होता. गुळांबा पण खूप छान होता. पोहे केले, मसाले भात केला, खिचडी. तर खूप सारे पदार्थ होते नाश्त्यासाठीच. नाश्त्यामध्येच आमचं पोट भरून गेलं. आणि हा भात पण त्यांनी ना एक छान असा फ्राय करून घेतला होता, बाहेरून पण मागवलं होतं. मस्त छान असं आमचं नाश्ता पोटभर झाला. आणि हे बघा आता आम्ही सगळे काही गोल करून इथे बसलो आहे, एकदम असं घरच्यासारखं. आणि मिस्टर ना गप्पा मारत होते. तर तुम्हीही असं काही मस्त असं नाश्त्याला आणि आम्ही कुठे गेलो आहे, मामांचं गाव कोणतं आहे ते तुम्हाला सगळं काही उद्याच्या ब्लॉगमध्ये समजेल. त्यामुळे आजचाही व्हिडिओ पूर्ण बघा, उद्याचाही व्हिडिओ बघा. आणि ज्या ताई चॅनलला सबस्क्राईब नसेल करेल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. कसं खाऊन दाखव बरं, कसं कसं आ आ? चला आता आम्ही निघालोय तयार होऊन.
हात पकड माझा.
मिस्टर सई रेडी झाले, मम्मी, आई.
अगं कसं गाड्या राहतात.
यायचंय ना, चला खाली. तर आमचा नाश्ता वगैरे झाला, मग ते बोलले की चला आपण फिरून येऊ, तर तुम्हाला सगळं काही दाखवते. आणि हे सगळे काही बिल्डिंग वगैरे, तर ह्याच एरियामध्ये ते राहतात. आणि आम्ही आता फिरायला चाललो आहे. कुठे गेलो होतो आम्ही बाहेर ते आत्ता या व्हिडिओमध्ये व्हिडिओ नाही शेअर केलेले, कारण मोठा झाला असता खूप व्हिडिओ. आणि त्यानंतर हे बघा ट्रॅफिक वगैरे पण खूप जास्त होती इथे. आणि सई मस्त एकदम आनंदाने फिरायला सईला खूप आवडतं. तर आम्ही फिरून आलो. त्यानंतर मामींनी आल्या आल्या सायंकाळची देवपूजा केली. लगेच संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी झाली. छान मस्त आहे ना खिचडी बनवायची होती, तर त्यांनी ना सकाळी खिचडी खूप छान मस्त बनवली. आम्हाला सगळ्यांना खूप जास्त आवडली. आम्ही बोललो की परत करा, तर पुरणपोळी करत होते आपण, म्हटले साधंच करा की म्हणजे असं नॉर्मलच जेवण करा. आणि मग मी इथे ना त्यांना थोडीशी मदत केली स्वयंपाकाला. त्यानंतर मग आम्ही ना इथे सगळ्यांना ताट वगैरे वाढून घेऊ. आणि आम्ही सगळे रात्री पण एकत्रच मस्त जेवण गप्पा मारता मारता झालं आमचं सगळ्यांचं. सई बघा मस्त फिरून आली होती ना, थोडीशी कंटाळली होती, पण फिरायला एकदम उत्साह होता तिचा. आणि तिचं म्हणणं होतं की मीच सगळं करणार, पण मस्त इथे बसले आणि सईला पण खूप जास्त करमलं तिथे. तर चला मग इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. सईसाठी मस्त छान असं दही आणून दिलं मामींनी. खरंच सईचाही खूप छान मस्त असं आहे ना, जे म्हणत होते ते ते सईला भेटत होतं एकदम असं लाडाने. तर चला आम्ही आता जेवण करतो. सगळ्यांना बाय बाय.